मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांच्या वृत्तीने जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही, कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही. आपलं घेणं देणं अजितदादाशी आहे. देवेंद्र फडणवीसांचे आणि माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत. तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही. जातीवर चाललंय, ह्याच्यावर चाललंय, दहशतीवर चाललंय, वाळूवर चाललंय, याची वाळू थांबव, त्याची वाळू थांबव, त्याचे मटक्याचे अड्डे थांबव, त्याचे हे कर, हे कर, ते कर, पोलीस चौकीचं राजकारण हे कुठपर्यंत करणार आहे आणि कोणाच्या नावाखाली? मोदी साहेबांच्या. मोदी साहेबांनी त्यांची त्यांची दूरदृष्टी असेल, त्यांच्या वृत्तीने जे काय असेल त्याच्यावर मला तर काही बोलायचं नाही, कारण मी स्वतःला तेवढा मोठा मानत नाही, नव्हतो आणि याच्या पुढे मानणार नाही. हे जे सांगतायत भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता पार्टी ही यांनी कधी जॉईन केली हो? काँग्रेसचे अध्यक्ष होते, 15 दिवस टिकले आणि 16व्या दिवशी तिकडे गेले. आता हे असं राजकारण जर भारतीय जनता पार्टीला चालणार असेल तर आपण काय करू शकतो? आपलं घेणं देणं अजितदादाशी आहे. देवेंद्र फडणवीसांचे आणि माझे अतिशय उत्कृष्ट संबंध आहेत. तर माझ्या डोक्यात एक विचार आलेला आहे आणि हे फायनल आहे याचं, की आपण जे जे बोललेलं आहे हे नेत्यापर्यंत मीडियाने ऑलरेडी पोचवलेलं आहे. दुसरी गोष्ट, आज फक्त फलटणचा प्रश्न नाही आहे, खटावचा प्रश्न आहे, माणचा प्रश्न आहे. ठराविक लोक घेऊन आपलं काय म्हणणं आहे हे फक्त अजितदादांना आपण बोलून दाखवायचं की बाबा हे असं असं आहे. तरी जर त्यांना भारतीय जनता पार्टीला उमेदवार ठेवायचाच असेल तर आम्ही मतदान कमी झालं तर आम्ही जबाबदार राहणार नाही, हे स्पष्ट सांगून येऊ आणि मग काय करायचं ते करा. शेवटी 542 खासदार आहेत, एका दुसऱ्या खासदाराचं दिल्लीला काय पडलंय हो? यांना वाटतं की आपण फार मोठे खासदार आहे, काय करायचं आहे 542? बरं, यांच्याबद्दल किती बोलावं ह्यालाच मर्यादा आहे.